आपण पाहत आहात Press Media News.
अट्टल गुन्हेगार सोन्या घायाळसह एकाला केलं जेरबंद, लोणी काळभोर पोलिसांची कामगिरी. पंधरा दिवसांपूर्वी जुन्या भांडणाचा राग मनात धरून शेतकऱ्याच्या डोक्यात कोयता घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून फरार झालेले अट्टल गुन्हेगार सोन्या घायाळ व अविनाश कामठे यांना जेरबंद करून लोणी काळभोर पोलिसांना यश आलंय. सदर घटना लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील वडाळे वस्ती परिसरात सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडली होती. यातील मुख्य सूत्रधार सोन्या घायाळ वयवर्ष एकोणतीस राहणार कदमवाक वस्ती तालुका हवेली व त्याचा साथीदार अविनाश कामटे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. परंतु बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास लोणी काळभोर पोलिसांनी मोठ्या शिताफीनं सोन्या घायाळ याला सासवड येथील पुरंदर सिटी परिसरातून तर अविनाश कामटे याला लोणी काळभोर परिसरातून बुधवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास अटक केली आहे. या प्रकरणी जखमी विजय श्रीरंग काळभोर वयवर्ष सेहेचाळीस राहणार रायवाडी लोणी काळभोर तालुका हवेली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून यापूर्वी लोणी काळभोर पोलिसांनी गणेश गोडसे व श्रीकांत मेमाने यांना अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार तेवीस डिसेंबर रोजी विजय काळभोर हे शेतातील पोल्ट्री फार्ममध्ये काम करत होते. तेव्हा सोन्या घायाळ व त्याचे साथीदार दुचाकीवरून तिथं आले. घायाळ यानं काळभोर यांना शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं कोयत्यानं डोक्यात वार केले. तसेच त्याच्या साथीदारांनी लोखंडी रॉड व दगडांनी काळभोर यांना मारहाण केली. या मारहाणीत काळभोर हे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी विजय काळभोर यांनी लोणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून घायाळ व कामटे हे दोघे फरार झाले होते. सोन्या उर्फ निखिल घायाळ याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात विविध स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर कायद्याचा वचक बसावा म्हणून पोलीस प्रशासनानं त्याला तडीपार सुद्धा केलं. मात्र त्याची गुन्हेगारी प्रवृत्ती अद्यापही थांबलेली नाही. त्याच्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी व त्याची गुन्हेगारी मोडीत काढून आरोपीला पकडण्यासाठी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांनी पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार व पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर यांची पथकं तयार केली होती. सदर पथके ही सोन्या घायाळ व अविनाश कामटे यांच्या मागावर होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना आरोपी हा सोन्या सासवड येथील पुरंदर सिटी परिसरात येणार असल्याची माहिती एका खबऱ्यामार्फत मिळाली. माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी सापळा रचून घायाळला मोठ्या शिताफीनं बुधवारी जेरबंद केले. तर कामटे यालाही पोलिसांनी लोणी काळभोर परिसरातून बुधवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास अटक केली आहे.
ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट, पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, पोलीस हवालदार केतन धेंडे, गणेश सातपुते, चक्रधर शिरगिरे, तेज भोसले, दिगंबर जगताप यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, press media, Suraj Parve.